गेल्या आठवड्यात स्वतंत्र बलुचिस्तानची मागणी करणारी फुटीरतावादी संघटना बलोच लिबरेशन आर्मी किंवा बी एल एनं पाकिस्तानात दोन मोठे हल्ले केले. अकरा मार्च रोजी बी एल एनं बलुचिस्तानच्या सिबी प्रदेशात Quetta हून Peshawar ला जाणारी एक प्रवासी Train Hijack केली. यावेळी ट्रेनमधल्या प्रवाशांना सोडण्याच्या बदल्यात पाकिस्तानच्या ताब्यात असणाऱ्या संघटनेच्या सदस्यांना सोडण्याची मागणी केली गेली. जवळपास चोवीस तास सुरू असलेल्या संघर्षानंतर पाकिस्ताननं या कारवाईत सहभागी असलेल्या सर्व फुटीरतावाद्यांना मारून प्रवाशांची सुटका केली. मात्र यात काही प्रवासी आणि सैनिकांचा मृत्यू झाला. यानंतर काही दिवसातच सोळा मार्चला Quetta हून ताफ्तानला जाणाऱ्या पाकिस्तानी लष्कराच्या ताफ्यावर बी एल एनं हल्ला केला आणि त्यांच्या दाव्यानुसार या हल्ल्यात किमान नव्वद सैनिकांचा मृत्यू झाला आहे. या दोन्ही हल्ल्यांमधून पाकिस्तानी गुप्तचर यंत्रणेचं अपयश दिसून आलंच आहे. मात्र त्याचबरोबर बी एल एचा संघर्ष एका नवीन आणि अधिक तीव्र टप्प्यावर पोचलेला दिसून येत आहे. पाकिस्ताननं वेळोवेळी बलुचिस्तानमधल्या संघर्षाला भारताचा पाठिंबा आहे असा आरोप केलेला आहे आणि यावेळी सुद्धा अप्रत्यक्षपणे पाकिस्ताननं भारत बी एल एला मदत करत असल्याची शक्यता व्यक्त केली आहे. मात्र भारतीय माध्यमांमध्ये याविषयी काही सेन्सेशनल हेडलाईन्सच्या पलीकडे फारशी चर्चा होताना दिसत नाहीये. नमस्कार, मी Prajakta. स्टोरी सोफारच्या आजच्या भागात आपण बलोच लिबरेशन आर्मी आणि Balochistan च्या संघर्षाबद्दल थोडं सविस्तरपणे जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. गेल्या आठवड्यात घडलेल्या या दुर्दैवी हल्ल्यांच्या आधी पाकिस्तानच्या नॅशनल असेंब्लीमध्ये Balochistan मध्ये परिस्थिती चिघळत असल्याच्या चर्चा सुरू होत्या. गेल्या वर्षीपासून Balochistan मधले हल्ले अधिक तीव्र झालेले आहेत. मात्र तरी पाकिस्तानी गुप्तचर यंत्रणा याबाबत गाफील कशी काय राहिली याबद्दल प्रश्न उभे केले जात आहेत. आणि या निमित्तानं पाकिस्तानचा बलुचिस्तानबद्दल असलेला एकूणातच उदासीन दृष्टिकोन सुद्धा पुन्हा एकदा आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा अधोरेखित केला जात आहे. इराण आणि अफगाणिस्तानच्या सीमेला लागून असलेला Balochistan हा आकारमानानं पाकिस्तानमधला सर्वात मोठा प्रांत आहे. पाकिस्तानच्या एकूण क्षेत्रफळाच्या चव्वेचाळीस टक्के भाग फक्त बलुचिस्तानात आहे. मात्र या प्रांताची लोकसंख्या अत्यंत कमी म्हणजे फक्त एक पूर्णांक पाच कोटी एवढी आहे. संपूर्ण पाकिस्तानची लोकसंख्या पंचवीस पूर्णांक पाच कोटींच्या आसपास आहे. या भागातले मूळ रहिवासी हे वेगवेगळ्या टोळ्यांमध्ये विभागले गेलेले आहेत. त्यात बलोच, पठाण आणि इतर काही महत्त्वाच्या टोळ्यांचा समावेश होतो. त्यांच्यात अनेक मतभेद आहेत. मात्र गेल्या काही वर्षात त्यांच्यातले मतभेद बाजूला ठेवून या सर्व टोळ्या एकत्र येत आहेत. भारताची फाळणी होऊन पाकिस्तान जन्माला आल्यानंतर काही महिन्यातच एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये पाकिस्ताननं बळजबरीने Balochistan ला आपल्या ताब्यात घेतलं. मात्र Balochistan मधली भाषिक, वांशिक विविधता जपत त्याला सामावून घेणं पाकिस्तानला जमलं नाही. त्यामुळे ताब्यात घेतल्यापासूनच Balochistan मध्ये आतापर्यंत पाच वेळा सशस्त्र फुटीरतावादी बंड आणि आंदोलनं झालेली आहेत. यातला शेवटचा म्हणजे दोन हजारच्या दशकात सुरू झालेला उठाव अजूनपर्यंत सुरू आहे आणि बलोच लिबरेशन आर्मीचा उदय याच उठावापासून झाला.
कुठेतरी नव्वदचं दशक संपताना आणि दोन हजारचं दशक सुरू होत असताना बलोच लिबरेशन आर्मी किंवा बी एल एची स्थापना झाली. बलोच राष्ट्रवादी नेते नवाब खैर बख्श मरी यांचा मुलगा बालाच मरी यांनी ही संघटना सुरू केलं असल्याचं म्हटलं जातं. मात्र दोन हजार सहा पासून बी एल एच्या कारवाया अधिक तीव्र झाल्या. याचं कारण म्हणजे सव्वीस ऑगस्ट दोन हजार सहा रोजी बलुचिस्तानचे नेते अकबर खान बुक्ती यांचा पाकिस्तानचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष परवेज मुशर्रफ यांच्या सैन्य कारवाईत झालेला मृत्यू. बुक्ती पाकिस्तानच्या राजकारणात सक्रियरित्या सहभागी होते. त्यांनी कधी स्वतंत्र बलुचिस्तानची मागणी केली नव्हती. शिवाय त्यांनी बलुचिस्तानचे मुख्यमंत्री आणि राज्यपाल म्हणून तर पाकिस्तानच्या केंद्रात संरक्षण राज्यमंत्री म्हणून जबाबदारी पार पाडली होती. त्यांनी बलुचिस्तानला पाकिस्तानच्या व्यवस्थेत योग्य ते स्थान मिळावं, बलुचिस्तानला जास्त सार्वभौमत्व मिळावं आणि बलुचिस्तानच्या संसाधनावर बलोच लोकांचा पहिला अधिकार असावा म्हणून प्रयत्न केला. मात्र दोन हजारच्या दशकात तत्कालीन पाकिस्तानी राष्ट्राध्यक्ष मुशर्रफ यांच्याशी झालेल्या वादानंतर त्यांना अज्ञातवासात जावं लागलं. ते अज्ञातवासात असतानाच पाकिस्तानी सैन्यानं केलेल्या कारवाईत त्यांच्या आणि त्यांच्या अनुयायांचा मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूनंतर बी एल एच्या कारवाया आणखी तीव्र होत गेल्या आणि दोन हजारच्या दशकात स्वतंत्र बलुचिस्तानसाठी सुरू झालेला हा संघर्ष थांबलाच नाही. Balochistan नैसर्गिक संसाधनांनी समृद्ध प्रदेश आहे. या प्रदेशात मुख्यत्वे कोळसा, नैसर्गिक वायू, गंधक, तांब, सोनं यासारख्या पाकिस्तानच्या औद्योगिक विकासासाठी अतिशय महत्त्वपूर्ण असलेल्या नैसर्गिक संसाधनांचा साठा मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे. बलुचिस्तानमध्ये तीन मोठे खाण प्रकल्प आणि इतर अनेक खाणी आहेत. मात्र बलुचिस्तानमधल्या या सर्व संसाधनांचा फायदा घेत असतानाच बलोच लोकांच्या प्रश्नांकडे आणि मागण्यांकडे पाकिस्तान पूर्णपणे दुर्लक्ष करत आलं आहे आणि हे बलुचिस्तानमध्ये वाढत असलेल्या असंतोषाचं मुख्य कारण मानलं जातं. बलुचिस्तानच्या नैसर्गिक साधनसंपत्तीचं शोषण पाकिस्तानकडून केलं जात असल्याची भावना बलोच नागरिकांमध्ये आहे. मोठी सागरी किनारपट्टी, भरपूर नैसर्गिक साधनसंपत्ती आणि इतर अनेक गोष्टींचं वरदान लाभलेल्या बलुचिस्तानचा कोणत्याही प्रकारे विकास झालेला नाही. पाकिस्तानमधला शैक्षणिक आणि सामाजिकदृष्ट्या सर्वात मागास, दुर्लक्षित आणि प्रचंड गरीब प्रदेश म्हणजे Balochistan आहे. या जखमेवर आणखी एक घाव म्हणजे पाकिस्ताननं चीनच्या सोबतीनं सुरू केलेला चीन पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर किंवा सी पी ई सी. या कॉरिडॉरचा बराच भाग हा बलुचिस्तानमधून जातो. त्यामुळे चीनने बलुचिस्तानमध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक गुंतवणूक केली आहे. संपूर्ण पाकिस्तानचा आर्थिक विकास घडवण्याची चमत्कारी शक्ती असलेल्या सी पी ई सीचा अत्यंत महत्त्वाचा भाग म्हणजे ग्वादर बंदर सुद्धा बलुचिस्तानमध्ये आहे. मात्र त्याचा फायदा सुद्धा बलुचिस्तानच्या सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचलेला नाही. शिवाय इथल्या सोनं आणि तांब्याच्या खाणी चीन चालवतं. पाकिस्तान आणि चीनमध्ये झालेल्या करारानुसार सोन्याच्या खाणीत निघणाऱ्या एकूण सोन्याच्या पन्नास टक्के सोनं हे पाकिस्तानच्या केंद्र सरकारला, अठ्ठेचाळीस टक्के सोनं हे चीनला, तर फक्त दोन टक्के सोनं बलुचिस्तानच्या राज्य सरकारच्या तिजोरीत जातं.
या सगळ्यामुळं बलोच नागरिकांच्या मनात फक्त पाकिस्तानी सैन्याविरोधातच नाही तर चीन विरोधात सुद्धा रोष आहे, ज्यातून आपण पाकिस्तानमधल्या चीनी नागरिकांवर, या कॉरिडॉरवर काम करणाऱ्या चीनी कामगारांवर अनेक हल्ले होताना बघतो. मात्र पाकिस्तान बलुचिस्तानच्या प्रश्नाला फक्त एक सुरक्षेचा प्रश्न म्हणून बघतं. बलुचिस्तानमध्ये उभा राहिलेला हा संघर्ष फक्त आणि फक्त एक फुटीरतावादी चळवळ म्हणून उभा राहिलेला नाही. अनेक बलोच संघटना वेगळं होण्यासाठी नाही तर बलोच नागरिकांना त्यांच्या प्रदेशातून निर्माण होणाऱ्या साधनसंपत्तीचा समान वाटा मिळावा यासाठी लढत आहेत. खरं तर दोन हजारच्या दशकात सुरू झालेलं हे बंड सुद्धा आधी नैसर्गिक संसाधनांवरच्या समान हक्काच्या मागणीसाठीच सुरू झालं होतं. नंतर त्याचं रूपांतर फुटीरतावादी चळवळीत झालं. मात्र बलुचिस्तानमधल्या संघर्षाचे हे वेगवेगळे पैलू समजून न घेता पाकिस्तानच्या जवळपास सर्वच सरकारांनी बलोच नागरिकांचं म्हणणं फारसं ऐकून न घेता फक्त सैन्यबळाचा वापर करत यावर तोडगा काढण्याचा प्रयत्न केला आहे. यात मोठ्या प्रमाणात बलुचिस्तानमध्ये मानवी अधिकारांचं उल्लंघन होत असल्याचा आरोप आंतरराष्ट्रीय संस्थांनी केला आहे. बलोच नागरिकांच्या हक्कांसाठी उभी राहिलेली आंदोलनं मोडून काढण्यासाठी पाकिस्तान दडपशाहीचा वापर करतं. बलुचिस्तानमध्ये असंख्य लोकांना जबरदस्तीनं गायब केलं जात असल्याचा आरोप आहे. एमनेस्टी इंटरनॅशनलच्या एका अहवालात दोन हजार अकरा ते जानेवारी दोन हजार चोवीस दरम्यान बलुचिस्तानमधून पाकिस्तानी सुरक्षा दलांनी दोन हजार सातशे बावन्न लोकांना जबरदस्तीनं गायब केलं असल्याचं म्हटलं आहे. अनेक तरुण, विशेषतः विद्यार्थी अशा प्रकारे गायब होत असल्याचं ह्युमन राईट्स कमिशन फॉर पाकिस्तानचं म्हणणं आहे. अशाच एका बेपत्ता व्यक्तीची मुलगी असलेल्या मेहरंग बलोच सध्या पाकिस्तानी व्यवस्थेसाठी आव्हानं निर्माण करत आहेत. एकतीस वर्षीय मेहरंग शिक्षणानं डॉक्टर आहेत आणि बलोच नागरिकांच्या बेपत्ता होण्याबद्दल, मानवाधिकारांच्या हननाबद्दल आणि न्यायबाह्य हत्यांबद्दल त्या सरकार आणि सैन्याला प्रश्न विचारत आहेत. मेहरंग बलोच फुटीरतावादाची भूमिका घेत नाहीत, मात्र त्या पाकिस्तानी व्यवस्थेसाठी डोकेदुखी ठरत आहेत. मात्र त्यांनी केलेल्या आंदोलनांमागे भारतीय गुप्तचर संघटनांचा हात असल्याचं पाकिस्तानच्या माजी काळजीवाहू पंतप्रधानांनी म्हटलं होतं. यानंतर गुरुवारीच पाकिस्तानचे परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते शफकत अली खान यांनी भारतावर आतंकवादाला चालना दिल्याचा आरोप करत असं म्हटलं की Balochistan अस्थिर करण्यामध्ये नवी दिल्लीचा हात स्पष्ट दिसत आहे. सोबतच भारत जगभरात राजकीय हत्याकांडाची मोहीम चालवत असल्याचा आरोप सुद्धा त्यांनी केला. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये पूर्व पाकिस्तान म्हणजे आजच्या बांगलादेशमध्ये ज्या बाबींमुळे जनसामान्यांचा उद्रेक झाला होता त्या सर्व बाबी आता स्पष्टपणे बलुचिस्तानात दिसत आहेत. गेल्या आठवड्यातले हे हल्ले हे एकोणीसशे एकाहत्तर नंतर पाकिस्तानी सैन्यावर झालेले सर्वात मोठे अंतर्गत हल्ले असल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळे आता पाकिस्तान बलुचिस्तानमध्ये स्थैर्य आणू शकेल की पाकिस्तानमध्ये अजून एकदा फाळणी पाहायला मिळणार असा प्रश्न उपस्थित होत आहे. तर हा होता स्टोरी सो फारचा आजचा एपिसोड. आमचे असे इतर अनेक माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे हे चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि पाहत रहा Indie Journal.